राजकीय वर्तुळात भास्कर जाधवांच्या नाराजीची जोरदार चर्चा आहे आणि अशातच राजकीय संन्यासासंदर्भात भास्कर जाधवांनी मोठं वक्तव्य केलंय. 8 वेळा निवडणूक जिंकल्यानंतर थांबायचा विचार करत असल्याचं bhaskar jadhav यांनी सांगितलंय. sanjay raut आपल्याला दरवेळी सावरण्याची भाषा करतात, भाषण करायला मिळालं नाही म्हणून आपण नाराज नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
कार्यकर्ते कमी होतात म्हणून निवृत्ती घ्यायचं काहीच कारण नाही. 39 जागांपैकी मी एकटा निवडून आलो, परंतु शेवटी आता 8-8 वेळा निवडणुका जिंकल्यानंतर वेगवेगळ्या असं वाटतं की आता थांबायचा विचार करावा, यापेक्षा वेगळं काही कारण नाही.
मला माहीत नाही ते कुठे बोलले आहेत ते. अशा प्रकारचं जर स्वतःचे काही मन मोकळं करायचं असेल तर ते पक्षाच्या व्यासपीठावर करायला काहीच हरकत नाही. ते आमचे एक जवळचे सहकारी आहेत, आमचे मित्र आहेत. आपण पाहिलं असेल की त्यांना शिवसेनेच्या वर्धापन दिनी व्यासपीठावर जे मोजक्या लोकांनी भाषण केलं त्यात भास्करराव जाधवसुद्धा होते आणि त्यांना जे म्हणायचं आहे ते सातत्यानं ठामपणे ते आपल्या भूमिका पक्षामध्ये मांडत असतात.
माझं भाषण झाल्यानंतर संजयराव राऊतांचं होतं आणि उद्धव साहेबांचं होतं, त्यामुळे पक्ष मला भाषण करायला देत नाही म्हणून मी काहीतरी बोलतोय असा एक जो संदेश त्यांच्या बोलण्यातनं जातोय, त्याबद्दल मला सांगायचं आहे की मला एका गोष्टीचं भान आहे की बाळासाहेबांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये असणारे नेते सुभाषराव देसाई.